Beed जिल्ह्यातील सध्या बदललेली स्थिती पाहता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी स्वतः Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी Beed जिल्ह्याचे पालकमंत्रीपद स्वीकारले असल्याची प्रतिक्रिया मंत्री धनंजय मुंडेंनी दिली. मंत्री धनंजय मुंडे शिर्डीमध्ये दाखल झाले आहेत. पहाटे धनंजय मुंडे शिर्डीमध्ये दाखल झाल्याची माहिती आहे. आज शिबिराचा दुसऱ्या दिवशी मुंडे शिबिरात पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आहे.
सध्या स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच Pune जिल्ह्याचा कसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे दिली.
दादा जर बीडचं पालकमंत्रीपद घेत असतील, जे त्यांना मिळालेलं आहे, चांगली गोष्ट आहे, पण ज्या पद्धतीने पुण्यावर त्यांचं लक्ष असतं त्याच पद्धतीने बीडवर सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. असं होऊ नये की दादा फक्त चेहरा आहेत पण काम दुसरंच कोणतरी करतंय. त्यामुळे दादांची जी धडाडी आहे, प्रशासनावरचा जो वचक आहे आणि पुण्यावर ज्या लक्ष देऊन ते काम करतात तसंच काम बीडला सुद्धा करण्याची जरूरत आहे. पोलीस प्रशासनावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. त्यामुळे दादा लक्ष देतील अशी अपेक्षा आपण धरूया आणि ते सुद्धा देत असताना स्वतः लक्ष देऊन स्वतःच तिथले ते पालकमंत्री आहेत अशा पद्धतीने काम करण्याची जरूरत आहे.
ठीक आहे, तर भांडणं तर चालू आहे, त्याच्यात सहपालकमंत्री तर पहिल्यांदा मी ऐकलंय. तर ठीक आहे, खाती फाडून दिलेली आहेत, आता अजून पालकमंत्रीपद पण फाडून दिलेलं आहे, त्याचं विभागणी केली आहे. गंमत जम्मत आपण पाहताय, म्हणजे स्वार्थीपणा किती असावा लोकांमध्ये. बहुमत EVMनी दिल्यानंतर देखील स्वार्थीपणा काही जात नाहीये हे स्पष्ट झालेलं आहे.
पालकमंत्रीची यादी काल जाहीर झाली आणि अजित पवार साहेबांना Pune आणि Beed दोन जिल्हे दिले गेले आहे. असे अनेक लोकांना दोन जिल्हे दिले गेले आहेत. बावनकुळे साहेबांच्याकडेही Nagpur आणि अमरावतीची जबाबदारी आहे. आणि सध्या बीडमध्ये जे काही परिस्थिती आहे त्यामुळे काही दिवस तरी अजितदादांनी तिथे राहावं या मानसिकतेचे आम्ही पण आहो आणि त्यामध्ये काय हरकत.
मी एकदा या विषयावरती सांगितले की पक्षाने कॉन्शियसली तो निर्णय घेतलेला आहे. धनंजय मुंडे पक्षाचे नेते आहेत, निश्चितपणाने त्यांच्या संघटन कौशल्याचा उपयोग पक्ष नेहमी करताना आणि उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा करेल.
धनंजय मुंडे आले आहेत, आज अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत.
हो, आले, येणार आहेत. मी कालच घोषित केलं होतं की धनंजय मुंडे रात्री येतील. काल त्यांना परळीमध्ये काम होतं, त्यांचं आणि माझं परवाही बोलणं झालं होतं, कालही झालं होतं, त्याप्रमाणे आलेत आणि आज त्यांचे मार्गदर्शन ते शिबिराला त्या ठिकाणी करतील.
मला काही कल्पना नाही, सरकारमध्ये नसल्यामुळे नक्की कोण नाराज आहे काय मला काही माहीत नाही. आणि काय मी कालच ती यादी वाचलेली आहे.
बीडचं पालकमंत्रीपद अजितदादांनी स्वतः घेतलंय, धनंजय मुंडे यांना कोणत्याही
चांगली गोष्ट आहे ना.